क्रांती स्वर्गीय डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त मान्यवरांच्याकडून बापूंना विनम्र अभिवादन. तुफान सेनेचे फील्ड मार्शल, ज्यांनी कामगार, शेतकरी, कष्टकरी यांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटले, कुंडलगावच्या सर्वांगीण विकासासाठी शेतीसाठी पाणी पुरवठा संस्था स्थापन करून ज्यांनी काळ्या मातीतील आईला हिरवा शालू नेसवण्याचे कार्य करून क्रांती कारखाना उभा करून शेतकऱ्यांच्या उसाला उच्चांकी दर देऊन त्यांचे जीवनमान उंचवण्याचा ज्यांनी उत्तुंग काम केले असे क्रांती डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त स्वर्गीय बापूंच्या क्रांती कारखान्यातील समाधीवर पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्याकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, कृष्णाकाठ उद्योग समूहाचे प्रमुख जे के बापू जाधव, ॲडव्होकेट प्रकाश लाड, उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, उद्योजक दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे रणजित लाड, रत्नदीप लाड, क्रांती दूध संघाचे विक्रांत लाड प्रमुख उपस्थित होते. यावेळी क्रांती कारखान्यावरील समाधीस्थळावर बापूंच्यावर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते यांची सकाळपासून समाधीस्थळावर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. आजच्या दिनी कारखाना कार्यस्थळावर ऊसतोड मजुरांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहता येऊ नये म्हणून आज साखर कारखाना कार्यस्थळावर साखर शाळेचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शेतकरी सभासदांना बाळभरणी यंत्राचे वाटप करण्यात आले. या जयंतीनिमित्त या समारंभास व्ही वाय पाटील, प्रमिलाताई अरुण लाड, सौ धनश्रीताई शरद लाड, मनस्विता पाटील, व्ही टी पाटील कुरळूप, क्रांती कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, सतीश पाटील अंकलखोप, सर्जेराव पवार, राजाराम पाटील बुर्ली, रावसाहेब गोंदिल पलूस, पोपटराव संगपाळ बांबोडे, प्रकाश कुंभार, पोपटराव फडतरे आमणापूर, दिलीप पाटील, भाई संपतराव पवार, धर्मवीर गायकवाड, क्रांतीचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, क्रांतीचे सर्व संचालक मंडळ, कुंडल ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, कुंडल.